नमस्कार सर्वांना. एक शोध नावाची कविता घेऊन आलो आहे आणि ही कविता आहे आपल्या बेळगाववर. त्याच्यामागे आणखीन एक कारण आहे. उजळण्या जुन्या आठवणींना आज पुन्हा बेळगावात आलो. उजळण्या जुन्या आठवणींना आज पुन्हा बेळगावात आलो. ज्या स्टॉपवर आपण दोघे बसलो होतो त्या स्टॉपवर आज पुन्हा आलो. उजळण्या जुन्या आठवणींना आज पुन्हा बेळगावात आलो. ज्या स्टॉपवर आपण दोघे बसलो होतो आज पुन्हा त्या स्टॉपवर आलो. डोळ्यात डोळे घालून जे वचन तू दिलेले, डोळ्यात डोळे घालून जे वचन तू दिलेले, आज पुन्हा ते पाळायला आलो. पाणावलेले डोळे आपले विरहाने, पाणावलेले डोळे आपले विरहाने, सुकल्या पापण्यांना भिजवण्या आज पुन्हा बेळगावात आलो. हसता हसता रडलो होतो मिठीत तुझ्या, हसता हसता रडलो होतो मिठीत तुझ्या, आज पुन्हा तिथे हसायला आलो. हरवलो होतो भावनांच्या गर्दीत, हरवलो होतो भावनांच्या गर्दीत, आज पुन्हा भावनांना शोधायला आलो. खूप दिवस पाहिले नव्हते स्वतःला, मी खूप दिवस पाहिले नव्हते स्वतःला, म्हणून आज मी तुला पाहायला आलो. उजळण्या जुन्या आठवणींना आज पुन्हा मी बेळगावात आलो, आज पुन्हा मी बेळगावात आलो. Love you Belgaum and Belgaonkar. Thank you.